पितृपक्षामध्ये वाडीवर ठेवण्यासाठी एकच अशी मिक्स भाजी करायची, कारण वेगवेगळ्या भाज्या करायला खूप वेळ पण लागतो आणि एवढ्या आपण मग खात पण नाही, म्हणून अशी एकच भाजी करायची. सगळ्या ज्या भाज्या आवडतात ना तेवढ्या एकत्र घ्यायच्या आणि करायच्या. आता मी इथे भोपळा घेतलेला आहे, फ्लावर आहे, हे पडवळ आहे, घेवडी आहे, गवार, हे परवर येतं ना लांबडंवालं ते, लाल भोपळा आणि ही चवळीची शेंग, तोंडली, दुधी, शिमला मिरची, वाटाणा, भेंडी आणि गाजर आणि हे वांगं आहे आणि हे कारलं आहे. तर कारल्याने भाजी कडू होते ना, मग थोडंसंच एक तुकडा ह्याच्यामध्ये घालायचा. पाहिजे तर तुम्ही कारल्याची अलग भाजी करू शकता. आणि इथे कोबी पण घेतलेला आहे. जेवढ्या तुम्हाला मिळतील ना तेवढ्या सर्व भाज्या घ्यायच्या आणि अशी मिक्स भाजी करायची. म्हणजे आपले जे पूर्वज आहेत त्यांना कोणती भाजी आवडते हे आपल्याला माहिती नसते ना, मग आपण तीच नेमकी भाजी करू शकत नाही, म्हणून अशी मिक्स भाजी केली ना की त्यांच्या आवडीची पण भाजी त्याच्यामध्ये येते. त्यांना साफ करायचे आणि तोडून घ्यायचे. मी काही तोडून घेतलेत, काही चिरून घेतलेत आणि ह्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचे. असं जास्त पाणी घालायचं आणि एक 3 ते 4 वेळा अशी खळखळून अशी तिला स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्याच्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा राई, राई चांगली तडतडली की पाव चमचा जिरं, 5-6 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, एक कांदा आणि 2 हिरव्या मिरच्या, आलं लसूणची 1 चमचा पेस्ट. कांदा चांगला परतून घ्यायचा. एक टोमॅटो, टोमॅटो आपल्याला नरम पडायचा नाही, फक्त परतून घ्यायचा आहे. गॅस बारीक करायचा. अर्धा चमचा हळद, 3 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, देठासकट थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे ओलं खोबरं. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा मिनिटभर हे परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ही कापलेली भाजी घालायची. भाजी आपल्याला चांगली परतून घ्यायची. सर्व भाजीला मसाला लागेपर्यंत हिला मिक्स करून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घालायचं. 1 वाटी पाणी घालायचं. मिक्स करायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि 1-2 शिट्या करून घ्यायच्या. घाई गडबडीमध्ये जर तुम्हाला ऑफिसला जायचं असेल तर झटपट अशी आपली कुकरमध्ये भाजी तयार आहे. असं थोडंसं जरासं पाणी ठेवायचं, कारण थंड झाल्यावरती अजून घट्ट होणार आहे.
आजची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.